काय ते का तुमचे बाकीच्या लोकांसाठी नाही का? गोड बोलून कोणी दडपायचं नाही. बोलू दे कोणाला काय बोलायचं तर.
भावना व्यक्त करू द्या.
तिथून पोरं यायला लागले तर म्हणजे नाही यायचं, हे नाही करायचं, ते ब- ब- सर्वसामान्यालाच आहे का फक्त?
त्या करण्याला एवढं सुद्धा वाटलं नाही की तीन वर्षाच्या मुलीवर आपण कसं काय असं करावं घाणेरडं. ठीक आहे, भांडणं वगैरे झाले असतील ते मान्य, पण त्या मुलीवर इतका राग काढणं आणि तिच्यावर त- अत्याचार करून तिला दगडाने ठेचणं, कारण की याला काय बहिणी नव्हत्या का आई नव्हत्या, हा सुद्धा कोणाच्या तरी पोटातून जन्म घेतलेलाच होता ना. आज एवढी छोटीशी चिमुकलीला किती वेदना झाल्या असतील हे मी शब्दात पण सांगू शकत नाही. आज आपल्याला जर ठेस लागली तर किती त्रास होतो आणि आज त्या चिमुकलीला तिच्यावर अत्याचार करून तिला दगडाने ठेचलं जात आहे. ह्या माणसाला भर जनतेमध्ये फाशी द्यावा अशी आमची इच्छा आहे की आम्ही सुद्धा त्या मुलीसोबत आहोत सगळे लेडीज, पण हा प्रकार जो झालाय खूप चुकीचा झालेला आहे आणि इथं पुढं पुन्हा असं होऊ नये म्हणून आमची एवढीच मान्य सरकारला इच्छा मान्यता आहे की त्याला भर रस्त्यावर त्या लोकांना फाशी द्या त्या माणसाला, की इथून पुढं कोणीच असं पोरांनी किंवा पुरुषांनी असं लेडीज संघ किंवा माया बहिणी संघ कोणी केलं नाही पाहिजे. तुम्ही आज त्याला जन्म याच्या पोलीस स्टेशनमध्ये ठेवलं, ठीक आहे, तो राहील, खाईल पिल झोपेल, पण आज तिच्या आईला काय वाटत असेल, तिने नऊ महिने तिला पोटात सांभाळलं आणि तिला आज ते पाहण्यात येतं तर तिचा आईचा जीव काय म्हणत असेल.
सोळा नोव्हेंबरला ही जी घटना घडली ही निंदनीय आहे आणि या घटनेचा आम्ही संपूर्ण अंबडवासीय निषेध करतो. ही सोळा तारखेला त्या मुलीला या नराधमाने उचलून नेलं, चॉकलेटचं आमिष दाखवलं आणि तिच्यावर अत्याचार करून तिला ठार मारलेले आहे. ज्या पद्धतीने तिला ठार मारलं, दगडाने ठेचून मारलं, त्याच पद्धतीने या नराधमाला सुद्धा मारलं पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला गेला पाहिजे, एवढीच आम्ही अपेक्षा करतो.
एक तीन ते चार वर्षाच्या मुलीकडे बघण्याचा दृष्टिकोन जर एवढा भयानक या समाजाचा असेल आणि त्या मुलीवरती अन्याय करून, अत्याचार करून, तिच्यावर बलात्कार करून जर इथली माणसं तिचा खून करून टाकत असतील तर प्रामाणिकपणानं आज प्रत्येक महिलेच्या अंगावरती काटा आल्याशिवाय राहत नाही. मला सर्वांना प्रश्न विचारायचा आहे की आमच्यासारखी सगळी मुली आज शिक्षणासाठी बाहेर पडतात, आम्ही बाहेर पडतो, आमच्या आई वडील आमच्यावरती विश्वास ठेवून म्हणा शिक्षणासाठी म्हणा आम्हाला बाहेर आज सोडतात, पण अशा पद्धतीची सिच्युएशन आणि परिस्थिती जर महाराष्ट्रात होत असेल तर मला प्रश्न विचारायचा इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्यांना की आमच्या मायबापांनी कसा विश्वास ठेवायचा इथल्या समाजावरती.
आमच्या मायबापांनी कशाच्या विश्वासावरती आम्हाला बाहेर पाठवायचं? तीन वर्षाच्या मुलीची जर ही अवस्था असेल, आज मालेगावमध्ये झालं, परवा साताऱ्यामध्ये झालं, किती दिवस कॅन्डल मार्च लावायचे, किती दिवस न्यायासाठी भीक मागायची? त्यामुळे आज प्रत्येकाने प्रामाणिकपणाने विचार करायला पाहिजे. आमच्यासारख्या मुली आज बाहेर फिरतात, करिअरसाठी फिरतात, स्वतःचं आयुष्य उभं करण्यासाठी फिरतात. जर अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल तर मुलींना प्रत्येक पालक सातच्या आत घरामध्ये या असंच सांगतील. आणि म्हणून ही परिस्थिती कुठंतरी बदलायची असेल तर प्रामाणिकपणाने सगळ्यांनी बदलणं गरजेचं आहे. त्या मुलीसाठी आम्ही सगळे न्याय मागतोय. मी श्रुती जाधव आज स्वतः या गोष्टीचा निषेध करते. सर्व महिलांच्या माध्यमातून या गोष्टीचा निषेध करून त्या नराधमाला फाशीच झाली पाहिजे असं आव्हान मी इथल्या सरकारला करते. आभार.